नमस्कार. आता नवरात्र बसतील आणि नवरात्रात आपण कुलाचार, कुलधर्म वगैरे सर्व करतो. आपण जो कलश मांडतो, घट मांडतो, तो घट म्हणजे एक लक्ष्मीचं रूपच आहे की देवीचं, दुर्गामातेचं एक रूप आहे, आदिमायाशक्ती पार्वतीचं एक ते रूप म्हणून आपण कल कलशावरती नारळ ठेवून घट मांडतो, त्याला घटस्थापना आपण करतो ती. आणि नऊ दिवस आपण त्याची अगदी मनोभावे देवी समजून त्या नारळाची आपण पूजा करतो, त्या घटाची पूजा करतो. त्याला काही कुणी महिला भगिनी डोळे लावतात, ते स सजवतात, नाक नथ नथनी घालतात नाकामध्ये, मंगळसूत्र, म्हणजे एक देवीचं एक मुख तयार होतं ते आणि छान दिसतं ते, प्रसन्न वातावरण वाटतं त्याच्याने. आणि शेवटच्या दिवशी मात्र दसऱ्याच्या दिवशी मी बऱ्याच ठिकाणी असं पाहिलं आहे की काही ठिकाणी क नाही करत, पण काही ठिकाणी बऱ्याचशा जवळजवळ ऐंशी टक्के ठिकाणी मी असं पाहण्यात आलं आहे की तो नारळ, तो जो घटाचा जो नारळ असतो तो फोडला जातो, त्याचीच तळी भरली जाते आणि ते खाल्लं जातं ते. तर असं करू नये, कारण आपण देवीचं शिर फोडतो असा अर्थ होतो त्याचा आणि आपण ते ते मांस खातो असा अर्थ झाला त्याचा. त्यामुळे हे धर्मशास्त्राप्रमाणे चुकीचं आहे. म्हणून आपण त्या नारळाचं, त्या घटाचं पूर्ण वाहत्या पाण्यामध्ये विसर्जित केलं पाहिजे किंवा जमिनीमध्ये पुरून त्याचं हे ते नष्ट केलं पाहिजे, पण फोडून खाऊ नये, एवढीच माझी सर्वांना विनंती आहे. नमस्कार, मी शरद आहे, वास्तुशास्त्र विशारद, ज्योतिषशास्त्र विशारद, डाउजिंग एक्सपर्ट, अध्यात्मशास्त्र मार्गदर्शक. आणि सर्वांना विनंती, हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की शेअर करा, सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. आणि आपल्या काही शंका असतील तर माझा खाली मोबाईल नंबर दिलेला आहे, त्या मोबाईल नंबरवर माझ्याशी आपण माझी वेळ घेऊन आपण बोलू शकता. धन्यवाद.